नमस्कार. आज सीबीआय न्यायालयाने बाबरी मस्जिद विध्वंस प्रकरणामध्ये जो निकाल दिलेला आहे आणि त्यामधून हिंदू आरोपींना निर्दोष मुक्त केलेलं आहे, त्याचं सर्वप्रथम हिंदु जनजागृती समितीच्या वतीने मी राष्ट्रीय प्रवक्ता रमेश शिंदे सर्वप्रथम स्वागत करतो. तसंही मागच्या वर्षीच जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने राम जन्मभूमी प्रकरणामध्ये निकाल दिला, त्यातून हे स्पष्ट झालं होतं की ती मूळ भूमी ही प्रभू श्रीरामाची आहे आणि बाबरी मस्जिद हे तर त्यावरचं अतिक्रमण आहे. या बाबरी मशिदीच्या ठिकाणी जेव्हा हिंदू समाज एकत्र आला, तो न्यायाची मागणी करत होता, परंतु न्याय त्याला मिळतच नव्हता आणि या विलंब होत असल्यामुळे त्यातून जो त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये जो त्यांच्या जनभावनेचा उद्रेक झाला, ह्यातून बाबरी मशिदीच्या विध्वंसाची घटना घडली, ज्याचा उल्लेख न्यायालयाने देखील केलेला आहे. परंतु माझा प्रश्न हा आहे की बाबरी मस्जिद पाडल्या गेल्यानंतर पाकिस्तानामध्ये किती मंदिरं पाडली गेली, बांगलादेशामध्ये किती मंदिरं पाडली गेली, इतकंच नव्हे तर काश्मीरमधून जेव्हा 1990 साली हिंदूंना बाहेर काढलं गेलं, त्यावेळी काश्मीरमध्ये किती हिंदूंची मंदिरं पाडली गेली. या मंदिरांना केव्हा न्याय मिळणार आहे? आणि म्हणून ह्या मंदिरांची पुनर्निर्मिती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आम्ही हिंदु जनजागृती समितीच्या वतीने सरकारकडे करत आहोत.